ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरीत भरधाव ट्रॅक्टर ट्रॉली घुसली दुकानात, सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. प्रसंगावधान राखत पाच ते सहा जण बाजूला पळाले. हुपरी येथील टेकडीवरून भरधाव आलेली ट्रॅक्टर ट्रॉली थेट मेन रोड लगतच्या एका दुकानात घुसली. ट्रॅक्टर इतका भरधाव होता की चार पाच फुटाचा कट्टा चढून दुकानात घुसला. यासाठी असलेले सहा ते सात जण प्रसंगावधान राखून बाजूला पळाले. त्यामुळे सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. ही घटना आज दिनांक सत्तावीस दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. नागरिकांनी ट्रॅक्टरच्या चालकाला चोप दिला. याबाबत अधिक माहिती अशी की आज दुपारी ऊस कारखान्यावर घालून ट्रॅक्टर एम एक्स एच चाळीस पंचवीस जात होता. यावेळी पैसा फंड बँकेजवळील घसरणीला ट्रॅक्टरचा ब्रेक निकामी झाल्याने चालकाच्या लक्षात आलं. मात्र मागे दोन ट्रॉल्या असल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर अंबाबाई मंदिर कमानीजवळ असणाऱ्या सुकुमार बेडगे यांच्या इमारतीच्या तळमजल्यावर असणाऱ्या सुमित वॉच अँड गिफ्ट या दुकानात ट्रॅक्टर घुसला. येथे किराणा दुकानही आहे, त्यामुळे गर्दी होती. ही घटना घडताच चालक पळून गेला, तर दुसरा एक जण नागरिकांच्या ताब्यात सापडला. त्याला नागरिकांनी चांगलाच चोप दिला. या घटनेनंतर दुकान मालक पाटील भयभीत झाल्याने चक्कर येऊन पडले. घटनास्थळी हुपरी पोलीस दाखल झाले.